केलंय, पंतप्रधानांना पत्र केलंय, श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनची चौकशी झाली पाहिजे, मनी लॉन्ड्रिंगचं हे प्रकरण असू शकतं.
गेल्या काही दिवसापासून मी सातत्यानं प्रधानमंत्री मोदी यांची भाषणं ऐकतोय, महाराष्ट्रात येऊन ते करतायत आणि मोदी यांच्याबरोबर त्यांचे जे नवीन मित्रपक्ष आहेत त्यांची वक्तव्य ऐकतोय. मोदींची गॅरंटी असलेलं जे नवीन त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला तोही मी आत्ता पाहिला. 2014, 2019 साली त्यांचे जाहीरनामे पाहिले. या प्रत्येक जाहीरनाम्यात या देशातला भ्रष्टाचार बरं का आणि भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्ती यांचं समूळ उच्चाटन करू अशी मोदींची गॅरंटी 2014 पासून आहे. आता नव्याने गॅरंटी दिली. ही गॅरंटी देत असताना गेल्या 1.5-2 वर्षामध्ये देशातले सगळे भ्रष्टाचारी लोक मोदींनी आपल्या पक्षात घेतले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचारांचा पक्ष बनला. तरीही मोदी आणि त्यांच्या लोकांचं भ्रष्टाचार खतम करण्याचं तुणतुणं सुरूच आहे. ढोंग आहे खरं म्हणजे. तरीही आम्ही प्रधानमंत्र्यांवरती विश्वास ठेवतो, ठेवायला हवा. जरी ते आज कार्यवाहक प्रधानमंत्री असले तरी. रोखे घोटाळा हा या विश्वातला, हिंदुस्थानमधला निवडणूक रोखे घोटाळा हा या जगातला सगळ्यात भयंकर घोटाळा आणि भ्रष्टाचार हे जगानं मान्य केलं.